मराठवाड्यातील पहिली गोवंश भ्रूण प्रत्यारोपण प्रयोगशाळा खुलताबाद तालुक्यात सुरू झाली असून खांडी पिंपळगाव येथील जय भद्रा डेअरी फार्म्स येथे भद्रा ब्रिडिंग सेंटरचे डॉक्टर श्याम झंवर यांच्या हस्ते थाटात उद्घाटन करण्यात आले आहे. या प्रसंगी नाशिकचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर बी बी चव्हाण, जय भद्रा डेअरी फार्मच्या संचालिका वैशाली चव्हाण, पशुसंवर्धन विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर संजय गायकवाड, जिल्हा उपायुक्त डॉक्टर प्रदीप झोड, डॉक्टर दिनेश भोसले, डॉक्टर प्रमोद महाजन, खांडी पिंपळगाव सरपंच जयसिंग झाल, दीपाली कुलकर्णी, गोळेगावचे उपसरपंच संतोष जोशी, महेश उबाळे, समता परिषदेचे तालुका अध्यक्ष मिठ्ठू महालकर, संजय मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. नाशिकचे शिक्षक उपसंचालक डॉक्टर बी बी चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी दूध व्यवसायातून शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने शेती करताना आधुनिक तंत्राचा कास धरावी. शेतीबरोबरच दूध व्यवसाय करून आर्थिक उत्पन्न घ्यावे, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. मराठवाड्यातील पहिली गोवंश भ्रूण प्रत्यारोपण प्रयोगशाळा खुलताबाद तालुक्यातील खांडे पिंपळगाव येथे जय भद्रा डेअरी फार्म येथे सुरू करण्यात आली. यावेळी बोलताना त्यांनी परिसरातील शेतकऱ्यांनी या प्रकल्पाचा लाभ घेऊन स्वतःची आर्थिक प्रगती करून जीवनमान उंचावावे, असे आवाहन यावेळी त्यांनी केले. Ramlal Nimbhore, A I N news, Khultabad.
जी आहेत प्रयोगशाळा जी आहेत, हा एक वेगळा भाग आहे. दुसरा जो आहे B M F, breeding multiplication farm, breed multiple करणं म्हणजे वंश वाढवणं, तो वंश वंश वाढवायचा जो काही कार्यक्रम आहे त्याच्यासाठी शासनानं आपल्याला केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. तर आणि ते याचा मूळ उद्देश शेतकऱ्याचं जीवनमान उंचवणं. हा जोडधंदा नाही, हा मुख्य धंदाच आहे. आतापर्यंत असं आहे आपल्याकडं की जे कोणीच खात नाहीत, म्हणजे ज्वारी आहे, ज्वारीचे कणसं काढून घ्यायचे, बाजरीचे कणसं काढून घ्यायचे, जे सरमाड आहे, जे उरलं, ज्याच्यात काहीच नाही आहेत तत्व, असं जे उकिरड्यावर टाकलं जातं ते गाईला देतो आपण. मग ती गाय दूध कशी देईल? की तिला आज मी जे गहू खातो घरी त्याच्यापेक्षाही चांगल्या प्रकार चौतीस ते पस्तीस रुपये किलोचं जे आम्ही न्यूट्रिशन देतोय. आज तिथं सांगितलं की एक गाय माझ्याकडे अठ्ठावन्न लिटर दूध देते. अठ्ठावन्न लिटर दूध म्हणजे एका लिटरमध्ये दोन ग्रॅम कॅल्शियम असतं. म्हणजे अठ्ठावन्न सोडून ते पन्नास धरू आपण हिशोबासाठी, पन्नास जर.